ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या गायकवाड पाडा परिसरात अज्ञात समाजकंटकांनी रिक्षाला आग लावून जाळून दिल्याची घटना मध्यरात्री घडली आहे. या आगीत संपूर्ण रिक्षाची राख रांगोळी झाली आहे. एवढंच नाही तर बाजूला असलेल्या जीन्स कारखान्याला देखील आग लागली होती. यात मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. हनुमान मंदिर रस्त्यालगत शंकर धोत्रे हे नेहमीप्रमाणे रिक्षावर भाडेकरू सोडून रिक्षा पार्किंग करतात, परंतु आज अज्ञात समाजकंटकांनी रिक्षाला आग लावून संपूर्ण पेटवून दिली. ही आग इतकी भीषण होती की बाजूला असलेल्या जीन्स कारखान्याला देखील झळा पोचल्यात. यात जीन्स पॅन्ट आणि रिक्षा जळाली आहे. दरम्यान ही आग कोणी लावली, का लावण्यात आली याचा तपास अधिक शिवाजीनगर पोलीस करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.